नमस्कार. पीएमश्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. सादर करत आहोत एक नाटिका, बंडूची इजार.
नमस्कार, मी निवेदिका.
नमस्कार, मी गोविंद.
नमस्कार, मी धोंडू मामा.
नमस्कार, मी बंडू.
नमस्कार, मी बंडूची मुलगी.
नमस्कार, मी बंडूची बायको.
नमस्कार, मी बंडूची बहीण.
नमस्कार, मी बंडूची आई.
बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचे, दिवसभराचे काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं असल्याने बंडूने कुटुंबासाठी नवे कपडे व स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज चुकला.
धोंडू मामा, शिवली का इजार?
हो,
धर. किती पैसे झाले?
100 रुपये.
अ? हे घ्या. अर, इजार जरा लांब झाली. चांगली चार बोटं लांब झाली. आता परत धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोटं कमी करून टाक घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी काय हे जेवण बनवायचं आणि त्याच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार.
सुबे, इजार जरा चार बोटं कमी करून टाक घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजला जायची वेळ होईल. तू आईला सांग की.
आई, आई, इजार जरा चार बोटं कमी करून टाक घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडलं.
आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. बंडूची बायको इजारीचे पाय कापते व दुमडून टाके घालते. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचे इतकंही काम करू नये. बंडूची बहीण इजारीचे पाय कापते व दुमडून टाके घालते.
उगा खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते व दुमडून टाके घालते.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजारीचे पाय कापतो व दुमडून टाके घालतो.
अ?
सगळेजण आश्चर्याने पाहतात. मी इजार चार बोटं कापली. मी पण.
अगं बाया, मी पण इजार चार बोटं कापली.
अन मी पण.
चौघेही खळखळून हसतात.
धन्यवाद.